उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवलीतील इमारती वाचवाव्या लागतील असं विधान केलंय. त्यांनी जी चिंता व्यक्त केली आहे त्याबद्दल कौतुकच आहे. मात्र अनाथांचे नाथ अशी ओळख सांगणाऱ्यांचं ममत्व कल्याण डोंबिवलीपुरतंच मर्यादित आहे का? कळवा, मुंब्रा, शीव, दिवा येथील इमारतींवर कारवाई होण्याच्या भयानं नागरिक हवालदिल झाले आहेत. त्यामुळे आता सरकारला भूमिका घ्यावीच लागेल. या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना बेघर करणार का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. शीळ, मुंब्रा, दिवा भागात प्रचंड घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. लोकांना नोटिसा देऊन घरं खाली करण्यास सांगितलं जात आहे. कारवाई लगेच होत नसली तरी नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरवली जात आहे. अशा स्थितीत नागरिकांचा निवारा वाचवण्याची जबाबदारी सरकारची आहे. आता कळव्यातील बावन्न इमारतींना नोटिसा बजावण्याची कार्यवाही केली जात आहे. येथील लोकांनी राहायचं कुठे? म्हणूनच कल्याण डोंबिवलीतील नागरिकांबाबत एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेल्या चिंतेचं आपणाला कौतुक वाटतं. परंतु कल्याण डोंबिवलीबद्दल हे सर्व बोलत असतानाच कळवा, मुंब्रा, दिवा येथील नागरिकांचं काय? येथील अनेक इमारतींना न्यायालयीन लढाईमुळे नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या नोटिसांमुळे नागरिक घाबरलेत. अशात त्यांना दिलासा देणं ही सरकारची जबाबदारी असल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. एकनाथ शिंदे यांनी जशी भूमिका कल्याण डोंबिवलीत जाहीरपणे घेतली आहे तशीच भूमिका कळवा, मुंब्रा, दिवा येथील नागरिकांबद्दल घ्यावी. आंदोलनाला किंवा रस्त्यावर उतरायला आम्ही तयारच आहोत. मात्र न्यायालयाला काय उत्तरं द्यायची ही जबाबदारी सरकारची असल्याचंही त्यांनी सांगितलं. अधिकाऱ्यांचा बेजबाबदारपणा, प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळेच अनधिकृत बांधकामं उभी राहिली आहेत. अधिकाऱ्यांवर, बिल्डर्सवर कारवाई होत नाही. मात्र गोरगरीब लोकांना बेघर केलं जात आहे. जेव्हा ठाण्यात इमारती पाडल्या जाणार होत्या तेव्हा आघाडी आघाडी सरकार सत्तेत होतं. यावेळी एकनाथ शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. शरद पवार यांनी एकही इमारत पडू देणार नाही असा शब्द दिला होता. त्यानुसार कारवाई होऊ दिली नव्हती. एकनाथ शिंदे यांनीही तशीच भूमिका घ्याल अशी अपेक्षाही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली आहे.
साहेबांनी एकनाथ शिंदेंना दिलेला शब्द पाळला होता. शिंदे साहेब स्वतः आले होते भेटायला, तेव्हा पवार साहेबांनी पाळला होता. आज आमची एकनाथ शिंदे साहेबांकडनं अपेक्षा आहे की तुम्ही शब्द द्या, पाळा. आणि जे गोरगरिबांना रस्त्यावर आणण्याचे जे प्रकार सुरू झालेले आहेत त्यांच्याकडे लोक कामात कामावर जात नाहीयेत, बायका पोरांसह रस्त्यावर बसलेले असतात, हे किती दिवस चालायचं?
एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतल्या इमारतींना स्थगिती आदेश दिला, त्याच्याबद्दल उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले की कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांनी हा स्थगिती आदेश दिलेला आहे.
नाही नाही असं आहे की शेवटी मंत्री म्हणून काही अधिकारांचा वापर जर त्यांनी केला असेल, तर ती कसा केला काय केला याचं मला माहीत नाही, पण शेवटी सरकार म्हणून एक वेगळा अधिकार सरकारला आहे, सरकारला भूमिका घ्यावी लागेल. शंभर शंभर बिल्डिंगी जर तोडणार असाल तर या शंभर मध्ये साठ जरी लोक पकडले तरी सहाशे माणसांचे घरसंसार रस्त्यावर आणण्याचा अधिकार सरकारला नाही.
असाच एक प्रकार नळपाड्यामध्ये सुरू आहे. उद्या त्या संदर्भात तुमचा मोर्चा.
ओवळा परिसरात ट्रिनिटी गृहसंकुलाचं बांधकाम बारा वर्ष पूर्ण होऊनही विकासकाला पूर्णत्वास नेता आलं नाही. त्यामुळे सुमारे एकशे पन्नास कुटुंबीय नव्वद टक्के पैसे भरूनही हक्काच्या घरापासून वंचित आहेत. आमदार संजय केळकर यांनी याबाबत पुढाकार घेतला असून आर्थिक गुन्हे शाखेत तक्रारही करण्यात आली आहे. आमदार संजय केळकर यांनी काल अर्धवट बांधकाम असलेल्या ट्रिनिटी गृहसंकुलांच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आणि फसवणूक झालेल्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे देखील उपस्थित होते. या इमारतींमध्ये सुमारे दीडशे कुटुंबीय राहायला येणार असून त्यांनी नव्वद टक्के रक्कम विकासकाकडे भरली आहे. मात्र बारा वर्ष उलटली तरीही विकासकाला इमारत पूर्ण करता आली नाही. त्यामुळे ते हवालदिल झाले असून या प्रकरणी आम्ही या कुटुंबियांच्या पाठीशी असून विकासकाविरोधात आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार दाखल केल्याचं केळकर यांनी सांगितलं. विकासकाला बांधकाम पूर्ण करण्यासाठी मुदत दिली आहे. त्यावेळेस बांधकाम पूर्ण नाही झालं तर पोलिसांच्या मदतीने विकासकाला तुरुंगात खडी फोडायला लावू आणि स्वयं पुनर्विकासाचा मार्ग अवलंबू असं केळकर यांनी सांगितलं. तर आमदार संजय केळकर यांच्याकडे आम्ही आमची व्यथा मांडल्यानंतर त्यांनी तातडीने पाठपुरावा केला आणि लवकरच आम्हाला आमची घरं मिळतील असा विश्वास येथील रहिवाशांच्या प्रतिनिधींनी व्यक्त केला आहे.
जवळजवळ बारा वर्ष यांनी वनवास भोगलेले लोक आहेत हे. त्यांची आज प्रतिनिधी या ठिकाणी या बिल्डिंगच्या इथेच जमलेले आहेत. बिल्डरने फसवणूक केलेली आहे. जेव्हा त्याचा ताबा द्यायला पाहिजे तर ताबा दिला नाही आणि त्याच्यामुळे यांनी एकजुटीने या ठिकाणी हा लढा सुरू ठेवलेला आहे आणि या लढ्यामध्ये मी त्यांच्या बाजूने आहे, त्यांच्या पाठीशी आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणेकरांना सार्वजनिक वाहतुकीचा नवीन पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी प्रशासनाकडून मेट्रो मार्गिकेची उभारणी करण्यात आली आहे. मागील कित्येक दिवसांपासून ठाणेकरांचं मेट्रोच्या कामाकडे लक्ष लागलं होतं. त्यानंतर आता अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मेट्रो चार आणि चार अ वरील मेट्रोची ट्रायल घेण्यात आली आहे. महिनाभरापूर्वी एम एम आर डी एचे अध्यक्ष असलेल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे मेट्रो चारची चाचणी सप्टेंबर महिन्यात होणार असल्याची घोषणा केली होती. त्यानुसार आज म्हणजेच सोमवारी मेट्रोच्या डब्यांची चाचणी पार पडली आहे. गायमुख ते घोडबंदर रोडच्या विजय गार्डन नजीकच्या स्थानकांपर्यंत मेट्रोची चाचणी यशस्वीरित्या पार पडली. त्यामुळे आता लवकरच ही सेवा ठाणेकरांच्या सेवेत उतरणार असून हा मार्ग ठाणेकरांसाठी महत्त्वाचा मानला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मेट्रो चार आणि चार अ वरील मेट्रोची ट्रायल घेण्यात आली आहे. सध्या वडाळा, घाटकोपर, मुलुंड, कासारवडवली आणि गायमुख या महत्त्वाच्या मार्गाचं पहिल्या टप्प्याची ट्रायल करण्यात आली आहे. या टप्प्याची लांबी पस्तीस किलोमीटर इतकी असून यामध्ये बत्तीस स्थानकांचा समावेश असणार आहे. ही मेट्रो सेवा आठ डब्यांची असणार असून दैनंदिन प्रवासी संख्या तेरा लाख त्रेचाळीस हजार इतकी असेल अशी अपेक्षा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्याचपुढे पूर्व, पश्चिम उपनगर आणि मुंबई ठाणे शहर यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे.
मेट्रोचा अकरावा मार्ग जो वडाळ्यापासून सीएसटीला जातो तोही जोडला जाईल. यामुळे देशातला सर्वात लांब मेट्रो मार्ग होईल. अठ्ठावन्न किलोमीटर लांब इतका प्रवास होणार आहे. यातून एकवीस लाख लोक प्रवास करू शकतील. रस्त्यावरची वाहतूक देखील यामुळे नियमित होण्यास मदत होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
महत्त्वाचा टप्पा दोन हजार एकोणीस पर्यंत आम्ही गाठला होता, परंतु दोन हजार एकोणीस नंतर जे सरकार आलं त्या सरकारने कामं जवळपास थांबवली होती, त्यामुळे अडीच वर्ष ही कामं मागे गेली. नाहीतर आता आम्ही पूर्ण अठ्ठावन्न किलोमीटरचं उद्घाटन करताना तुम्हाला दिसलो असतो, पण दुर्दैवाने आम्हाला ते करायला आता जवळपास एक दीड वर्ष अजून दोन वर्ष लागतील. मगाशी मी बोलताना आमदार प्रताप सरनाईक म्हणालो, ते मंत्री प्रताप सरनाईक पकडलं पाहिजे. मागणी के मागणी केली तेव्हा आमदार होते, पण आता ते मंत्री झालेले आहेत. आज ये बहुत हर्ष की बात है कि हमारी जो मेट्रो चार और मेट्रो चार ए है, जो वडाला, घाटकोपर, मुलुंड, कासर वडवली, गायमुख, इस प्रकार का इसका रूट है. इसके फर्स्ट फेज का टेस्टिंग हम लोग आज कर रहे हैं और धीरे धीरे इस पूरी मेट्रो को हम लोग कंप्लीट करेंगे. करीब सोलह हजार करोड़ रुपए की लागत से ये मेट्रो बनी है और प्रतिदिन तेरह से चौदह लाख प्रवासी इसमें प्रवास करेंगे, ऐसा अपेक्षित है. इस मेट्रो के लिए मोगरपाड़ा में पैंतालीस एकड़ की जमीन पर एक बहुत बड़ा डेपो तैयार किया जाने वाला है. ये डेपो मेट्रो चार, मेट्रो चार ए, मेट्रो ग्यारह, मेट्रो दस, इन सबका एकत्रित इस प्रकार का डेपो रहने वाला है. ये मेट्रो आगे जाकर वडाला से जो हमारे मेट्रो लाइन ग्यारह है उसको ज्वाइन होगी, जो सी एस टी एम तक, छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस तक जाएगी. तो कुल मिलाकर एक कंप्लीट हम लोग अट्ठावन किलोमीटर का ये रूट तैयार कर रहे हैं, जो देश का सबसे बड़ा रूट है. ये अट्ठावन किलोमीटर का जो रूट होगा और इसमें बहुत बड़े पैमाने पर करीब बाईस लाख प्रवासी रोज प्रवास कर पाएंगे और इससे समय की जो
अनंत तरे यांना उपनेतेपद देऊन आनंद दिघेंच्या डोक्यावर बसवण्यात आले असा आरोप एकनाथ शिंदेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केला होता. आनंद दिघेंचे फोटो लावू नका असं फरमान संजय राऊतांनी काढल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे ठाण्याचं राजकारण पेटलंय. म्हस्के यांनी केलेल्या आरोपाला तरे कुटुंबियातील माजी नगरसेविका आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपजिल्हा महिला संघटक महेश्वरी तरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले.
दिवंगत अनंत तरे यांच्या नावावर घाणेरडं राजकारण करू नका, त्यांच्या योगदानाचा अपमान आम्ही सहन करणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. साडेचार वर्ष अनंत तरे यांचं नाव कुणालाच आठवलं नाही आणि आता अचानक त्यांची आठवण काढली जाते. तुम्ही आमच्या दादांचं नाव घेतलं तर खबरदार, आम्ही कोळी महासंघाला आवर घातलाय, परंतु लोकांचा रोष वाढत चालल्याचंही त्यांनी सांगितलं. अनंत तरे यांना बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः उपनेतेपद दिलं होतं, तेव्हा मस्के कुठे होते? त्या काळात अनंत तरे यांनी तीन वेळा महापौरपद भूषवलं, जे गिनीज रेकॉर्ड आहे. त्यांनी शिवसेनेला तन मन धनानं योगदान दिलं. ठाण्याच्या राजकारणात सत्ता आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यावेळी मस्के ठाण्याच्या गल्लीबोळात फिरत होता असं देखील त्या म्हणाल्या. तुम्ही खासदार आहात, प्रतिष्ठित पदावर आहात, त्यामुळे बोलताना जबाबदारीनं बोला. गलिच्छ राजकारण करू नका. जर पुरावे असतील तर समोर मांडा, हवेत बाण सोडू नका असं आवाहन देखील महेश्वरी तरे यांनी मस्के यांना केले. ठाण्याचं राजकारण म्हणजे समाजकारण आहे. आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी शिस्त लावली, त्यांच्या श्रेयावर कुणी डाका टाकू नये असं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते अनिश गाढवे यांनी व्यक्त केले.
राऊत जे बोलले ते नेते आहेत, त्यांच्या काय ऍक्शन्स असतील, तुमच्या रिॲक्शन येऊ दे, त्याच्याबद्दल माझा वाद नाही. कुठली ऍक्शन असेल तर समोरची रिॲक्शन येते हे मी म्हणेन. पण ह्या सगळ्या वादात अनंत तरे साहेब कुठे आले? साडेचार वर्षात तुम्हाला कधी त्यांचं नाव घ्यायला आठवलं नाही. इवन ते गेलेले असताना मला वाटतं महासभा लावली, प्रोटोकॉल प्रमाणे तीनदा महापौर असलेले व्यक्ती तेव्हा महासभा तहकूब केली जाते. त्यावेळेला एका नगरसेवकीने सांगितलं की ते आमचे कोळी समाजाचे नेते आहेत, तुम्ही महासभा घेऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही महासभा पण घ्यायला निघाल. म्हणजे जे पूर्वीचं वैर आहे ते तुम्ही आता मेल्यानंतर पण ठेवताय. इतकी संकुचित मनोवृत्ती तुमची, एवढे कोत्या मनाचे आहात तुम्ही. त्यांनी सांगितलं की शिवसेना उपनेते पद कोणी दिलं, कसं दिलं, तर मी एवढंच सांगू इच्छिते की ज्या वेळेला अठ्ठ्याण्णव शहाण्णव साली त्यांनी कुलाबा मतदारसंघ बाळासाहेबांनी आदेश दिला, जा रे अनंता लढ तिकडे, ते लढले आणि समोरची व्यक्ती कोण बघितली नाही, काही नाही, की माझा इथे पराभव होणार आहे, विजय होणार आहे बघितला नाही, एवढा पैसा तिथे इलेक्शनला टाकला की का की माझ्या गुरूंचा आदेश आहे तिथे जाऊन लढ, आणि ते खरंच लढले, वाघासारखे लढले. अंतुलेंनी त्यांचं कौतुक केलं की वाघाचा बछडा होता म्हणून, आणि ते शिवसेना प्रमुख आपल्या शिवसेना प्रमुखांना भावलं. त्यावेळेला उपनेते पद नव्हतं आणि त्या दसरा मेळाव्यात उपनेते पदाची घोषणा स्वयं आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी केली. अठरा नावं उपनेत्यांची, फक्त दादांचं नाही, अठरा नावं उपनेते पदांचं दिलं आणि त्याच्यात दादांचं नाव एक बक्षीस म्हणून त्यांना उपनेतेपद देण्यात आलं. आणि हे जे रॉंग मेसेज घालायचा प्रयत्न करतायत लोकांच्या की इलेक्शन आलेत की ते आनंद दिघेंच्या डोक्यावर बसले, तर ही फार संकुचित मनोवृत्ती आहे. कसं आहे,